अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 31 मार्च रोजी आलेला आहे प्रकट दिन. तर प्रकट दिन हा अतिशय महत्त्वाचा दिवस व खूप खूप आपल्या आयुष्यातील मोलाचा दिवस आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. या दिवशी आपले महाराज प्रकट झाले होते व या दिवसासारखा सोन्याहून पिवळा दिवस कोणताच नसेल. आणि हा दिवस म्हणजे एक प्रकारे प्रत्येक स्वामी भक्ताला हा दिवाळीचा सण आहे असंच म्हटलं तरी देखील चालेल. म्हणजे प्रत्येक आपापल्या इच्छेनुसार, प्रत्येक जण आपापल्या कुवतीनुसार, प्रत्येक जण जसे आपण दिवाळीला डेकोरेशन करतो, सगळी रोषणाई करतो, त्याच पद्धतीने प्रत्येक जण आपापल्या परीने आपापल्या घरामध्ये जसं जमेल तशी ही प्रकट दिनाची सेवा, प्रकट दिनाचा उत्सव साजरा करत असतात. तर या प्रकट दिनासाठीच बघा प्रत्येकाला ही सोन्याहून पिवळी अशी संधी मिळत आहे म्हणजे सेवा करण्याची. आणि जर ही सेवा जर तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू केली आणि महाराजांच्या नावाची गोडी तुम्हाला लागली, मग महाराजांना देखील तुमची गोडी लागली, तर तुमच्या आयुष्यात कधीच कशाचीच कमी पडणार नाही. जे नशिबात नसेल ते देखील तुम्हाला मिळायला सुरुवात होईल, एवढं लक्षात घ्या. आणि त्यामुळे प्रत्येक जण बघा आता भरपूर सेवेकरी असे देखील आहेत, त्यांनी 21 दिवसांची स्वामींच्या सारामृताची सेवा महाराजांच्या चरणी रुजू केलेलीच आहे, पण काही कारणास्तव काही जणांना झाली नाही. तर त्यांनी काय कोणत्या सेवा करायच्या, काही शक्य नसेल तर कोणती सेवा करायची, त्याच पद्धतीने आता 11 दिवसांची सेवा कशा पद्धतीने करायची आहे महाराजांच्या चरणाशी लीन, तर आपण ते बघणार आहोत. महाराजांच्या चरणाशी आपण कोणती सेवा रुजू करू शकतो, तर ही देखील स्वामी चरित्र सारामृताची सेवा आहे. आणि माझा पर्सनली अनुभव आहे, खरंच खरंच खूप जर तुम्ही या पिरियडमध्ये जर सेवा केली, प्रकट दिनाचा पिरियड आहे तर या पिरियडमध्ये जर तुम्ही सेवा केली, नक्कीच नक्कीच तुमच्या खूप भल्या भल्या मोठ्या देखील इच्छा, कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होते. महाराजांना काय हवं आहे, तुम्ही फक्त खूप गाजावाजा करताय, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनात आहे तुम्ही महाराजांची प्रकट दिनाची उत्सव एकदम भल्या मोठ्या जल्लोषात करताय आणि मनात काहीच नाहीये, तुमच्या भाव नाहीये, काही नाहीये, तर असं नाही चालत. महाराजांना फक्त शुद्ध अंतःकरणापासून केलेली जाते व निस्वार्थपणे केलेली सेवा महाराजांना कधीही प्रिय आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे.
सेवा.
आता काल एक कमेंट आलेली की तुम्हाला सेवा देण्याचा अधिकार आहे का, तुम्हाला सेवा तुम्ही देऊ शकता का, किंवा तुम्ही एक ह्यांना प्रत्येकाला सेवा देता, याच्याऐवजी असं न करता तुम्ही स्वतःचे अनुभव शेअर करा, पण सेवा कधीच कोणाला देऊ नका. त्याच प्रकारे काय तुम्ही जर कोणाला सेवा दिला तर त्याचे कर्म, त्याचे प्रारब्ध तुमच्या मागे येतील. अरे काय म्हणजे एक प्रकार पोरकटपणा म्हणला तरी देखील चालेल. सेवा ही मी निमित्त मात्र आहे, सेवा ही केंद्रातूनच दिली जाते, ती सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी एक निमित्त मात्र आहे, एवढं लक्षात घ्या. आणि सेवा करा, सेवेकरी बना, सेवेकरी घडवा, हे ब्रीद वाक्य तुमच्या डोक्यामध्ये फिट करून घ्यायचं आहे. कारण काय आहे माहिती आहे का, या सगळ्या शंका कुशंकामुळेच ना कुठेतरी स्वामी सेवेकरी देखील भरकटले जातात.
त्यांना जे उत्तर द्यायचं होतं ते मी दिलेलंच आहे. त्यामुळे असा विचार न करता आणि कोणाचे कर्म आणि कोणाचं प्रारब्ध कोणाच्याही मागे कसा कधीच लागत नाही, एवढं लक्षात घ्या. आपण सेवा देण्याचं काम करतोय, आपण आध्यात्मिक मार्गावर चालत आहोत आणि तो आध्यात्मिक मार्ग मी स्वतः निवडलेला आहे आणि माझ्या भरपूर सेवेकऱ्यांना देखील निवडण्याचा मी आग्रह करत असते दरवेळेस. आणि मी तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवतेच, पण मला जो कोणी भेटेल त्याला त्याच्यापर्यंत मी सेवा पोहोचवण्याचं काम करत असते. त्यामुळे सेवा ही केंद्रातून दिली जाते. उगाचच काहीतरी बरळायचं म्हणून मी कधीच बरळत नाही. आणि आता ही 11 दिवसांची सेवा आहे, स्वामी चरित्र सारामृताची सेवा आहे, प्रत्येकाने करा. ही पोथी तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सहज उपलब्ध होईल आणि जर उपलब्ध होत नसेल, तुमच्या जवळपास केंद्र नसेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, मी तुमच्याशी संपर्क साधण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि लवकरच असा एक व्हॉट्सअप नंबर म्हणजे व्हॉट्सअप कम्युनिटी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आपण, जेणेकरून तुम्हाला देखील माझ्याशी संपर्क साधण्यास मदत होणार आहे. बघा, अशा पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही पोथी तुम्हाला तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. ताई, आमच्याकडे दिंडोरी प्रणित प्रकाशनची स्वामी चरित्र सारामृताची पोथी नाही, आमच्याकडे दुसऱ्या प्रकाशनची आहे, चालेल, काही हरकत नाही, तुम्ही ते जरी वाचले तर चालेल. हा महाराजांचा आत्मा आहे आणि हा आपल्या हृदयाच्या अगदी जवळ आपल्याला ठेवायचा आहे आणि सेवा करायची आहे. 11 दिवसांची म्हणजे बघा 21 तारखेपासून 31 तारखेपर्यंत अशी 11 दिवसांची ही सेवा असणार आहे. तरी ही 11 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. बघा, ही सेवा करताना याचे नियम पण काय, अटी काय हे देखील आपण पाहणार आहोत. नियम काय बघायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर असं काहीच नाहीये. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची काही गरज नाहीये सेवेमध्ये. आपण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये भरपूर आपल्याला पालन करावंच लागतं नियमांचं, ते पालन करायचं असेल तरच प्रत्येकाने गुरुचरित्र करावं हे देखील आम्ही सांगत असतो. पण या पारायणामध्ये तुम्हाला फक्त मांसाहार वर्ज्य करायचा आहे. शक्य होईल तितका मांसाहार वर्ज्यच करायचा आहे आणि शक्य होईल तेवढं परान्न तुम्हाला टाळायचं आहे. परान्न घेतलं तरी चालेल, पण शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण दुसरा समोरचा व्यक्ती कोणत्या उद्देशाने जेवण बनवत असतो, म्हणजे एक प्रकारे तो आपल्याला बोलवलेलं असतं, चांगल्या मनानेच बोलवलेलं असतं, पण तो जेवण बनवताना त्याच्यामध्ये एखादा काही काही विचार चालू असतो. तुम्हाला देखील माहित आहे आपलं मन हे विचारांचं घर आहे आणि एकदा मनात एखादा विचार आला की त्या विचारावर अख्खी फिल्म बनवून पिक्चर बनवून टाकतो आपण, की असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल. काय प्रत्येकाचं आहे, तुमचं काय माझं काय, प्रत्येकाचं तेच आहे. आपलं मन हे विचारांचं घर आहे, त्यामुळे शक्यतो परान्न टाळण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे त्याचे दोष आपल्याला लागणार नाहीत. दोष आपल्याला लागणार नाहीत, परान्नामुळे दोष लागतात. कोणाला सेवा दिल्यामुळे आपल्याला त्याचा प्रारब्ध, त्याचे कर्म आपल्याला मिळत नाहीत, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्याच पद्धतीने बघा 11 दिवसांची सेवा म्हणजे 21 तारखेपासून तुम्हाला 31 तारखेपर्यंत सेवा करायची आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की तुमचं नाव बोलायचं आहे, तुमचं गोत्र बोलायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या जवळपासच्या मठात किंवा केंद्रात तुम्हाला जाऊन यायचं आहे. तिथे जाताना तुम्हाला एक नारळ, फूल व खडीसाखर घेऊन जायचे आहे, महाराजांच्या चरणाशी ठेवायचे आहे. महाराजांना सांगायचं आहे की महाराज, मी या या कारणासाठी किंवा निस्वार्थपणे कोणतंच मला कोणतीच इच्छा नाही आहे, पण माझ्या मी तुमच्या चरणाशी ही सेवा रुजू करत आहे किंवा तुमची एखादी इच्छा असेल तर ती बोलायची आहे की ही सेवा रुजू करत आहे, ही सेवा तुम्ही स्वतः माझ्याकडून पूर्ण करून घ्या. मी सेवा करणारा कोणीच नाहीये, मी करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण तुम्ही स्वतः माझ्याकडून ही खंड न पडता निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण करून घ्या असं महाराजांना सांगायचं आहे. आणि तुमच्या मनात ज्या दिवशी येईल ना त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. बघा कधीच कोणतेच अडचण येणार नाही. असे 11 दिवसाचीच करावी आणि 21 दिवसाचीच करा असं देखील काही नाहीये. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी सांगते. आता हे पारायण करताना तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचे तुम्हाला 11 माळी घ्यायला अजिबात विसरायचं नाहीये. एक वेळा तर कमीत कमी एक वेळा तर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, शक्य असल्यास 11 वेळा म्हणा, नाही तर तुम्ही एक वेळा जरी तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर संपूर्ण पारायणाची एक पोथी म्हणजे तुम्हाला 11 पूर्ण 1 ते 21 अध्याय तुम्हाला याचे पठण करायचे आहेत एका बैठकीत. बघा ही सेवा करायला कमीत कमी पाऊण तास लागतो, मला तर पाऊण तास लागतो. आणि जर 11 माळी जप व ही पारायणाची पोथी 1 ते 21 अध्याय करायचे असेल तर कमीत कमी 1.5 तास या सेवेला लागतो आणि ही सेवा 1.5 तासाची आहे. जर तुम्हाला एका दिवसात हे पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही आज अर्ध व उद्या अर्धे अशा पद्धतीने तुम्ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. म्हणजे तुम्हाला आज अर्धी पोथी पठण करायची आहे, उद्या अर्धी, म्हणजे 2 दिवसात एक पारायण तुमचं कंप्लीट होईल. तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. जर शक्य असेल तर एका बैठकीतच एक पारायण म्हणजे तुमची प्रकट दिनापर्यंत 11 पारायण कंप्लीट होतील. अशा पद्धतीने सेवा रुजू करा आणि शुद्ध अंतःकरणापासून करा. ही सेवा करताना कोणतेच मनात विचार आणून देऊ नका, कारण मन हे विचारांचं घर आहे आणि सगळ्यात मोठा दोष आपली कोणतीही इच्छा न पूर्ण होण्यामागे आपले ते कारण असतं की आपण विचार करतो आणि विचार आपले भरकटत सुटत असतात. त्यामुळे अजिबात ही सेवा करताना कधीच मनामध्ये विचार आणून देऊ नका आणि जरी आले तर त्या विचारांना आपल्या मनामध्ये थारा देऊ नका. एवढी एक काळजी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. आणि नैवेद्य तर तुम्ही सकाळ संध्याकाळ तुम्ही जो घरामध्ये नैवेद्य बनवणार आहात, म्हणजे जे जेवण बनवणार आहात ते महाराजांना तुम्हाला अगोदर दाखवायचं आहे. नाही शक्य एखाद्या वेळेस नाही म्हणजे जेवण बनवायचं झालं तर त्यावेळेस तुम्ही खडी साखरेचं जरी किंवा दूध साखरेचं जरी नैवेद्य महाराजांना दाखवलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 11 दिवसांची स्वामी चरित्र सारामृताची पोथीची तुम्हाला 11 दिवसाची 11 पारायणाची तुम्हाला सेवा रुजू करायची आहे. तुमच्या मनात येईल त्या दिवसापासून म्हणजे अगदी आजपासून जरी तुम्ही सेवा रुजू केली, तुमच्याकडून महाराजांना सांगा जितके जास्त होतील तितके पारायण मी करणार आहे अशा पद्धतीने सांगायचं आहे. तुम्ही स्वतः करून घ्या, कोणतीही अडचण येऊन देऊ नका. आणि बघा जे लोक कधीच केली नाही आहे, आम्हाला पहिल्यांदाच करायचे आहे, तुम्ही मी पहिल्यांदा करू शकते का सुरुवात, तर तुम्ही करू शकता. आणि बघा ही सेवा करताना अडचणी येतात, अडथळे येतात, म्हणजे कोणाकोणाला त्रास होतो सुरुवातीला, कारण जसं की तुम्हाला सांगितलं प्रत्येकाचा कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध हा वेगवेगळा असतो. आणि आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस आपल्याला त्रास होतो, कारण आपल्या कर्मामुळे आपले जो प्रारब्ध कुठेतरी वाईट आहे ते आपल्या ह्या सेवा तो सुधारण्याचा, कुठेतरी नीट करण्याचा आपला प्रयत्न करत असतात. थोडं लक्षात घ्यायचं आहे.
कुठेतरी आपल्याला बघा आगीची झळ बसणार होती, ती कुठेतरी त्याचा दाह कमी होण्याचा प्रयत्न होतो. म्हणजे महाराज आपला बोटावरती हातावरती जाणार होतं ते बोटावरती निभावतं. महाराज इतकी महाराजांच्या सेवेमध्ये ताकद आहे, एवढं लक्षात घ्या आणि सेवा करायला सुरुवात करा. थोडा दिवस त्रास होईल, पहिले 1 2 3 दिवस तुम्हाला त्रास होईल, कधी कधी होतो घरामध्ये वाईट शक्ती किंवा निगेटिव्हिटी जर जास्त असेल घरामध्ये तर तुम्हाला सेवा करताना त्रास होतो. पण असं नाही आहे की सेवा करायचीच नाही आहे, सेवा कंटिन्यू करा, कारण महाराज स्वतः तुमच्या शेजारी असतात व महाराज स्वतः तुमच्याकडून सगळी सेवा करून घेत असतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच नक्कीच स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीची 11 दिवसांची सेवा, 11 पारायणाची सेवा नक्कीच करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री swami samarth. धन्यवाद.